राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण झालेली असून प्रतिवर्षीप्रमाणे दसऱ्यानिमित्त संचलन या निमित्ताने आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी आणि भाऊंचा नातू कुमार श्लोक खाडे संघ पोशाख धारण करून संचलनाचे स्वागत मोठ्या उत्साहात केलं आहे. यावेळी माननीय मकरंदभाऊ देशपांडे, माननीय सुरेशबापू आवटी, काकासाहेब धामणे, संदीप आवटी, निरंजन आवटी, किरण बंडगर, मोहन वाटवे, चंद्रशेखर कुलकर्णी, अभिजित गौराजे, आकाश गौराजे, देशभूषण उपाध्ये, सुहास पाटील, रोहित तांबडे, अमित पिसे, चंद्रकांत नाईक, मारुती नाईक, राकेश शिंदे, बाळासाहेब अथाने, सुमित पाटील, अनिताताई हार्गे, रुपालीताई देसाई, राजश्री कोरे, रेखा शेजवळ, प्राची पाठक, कपिला पाटील, ज्योती मगदुम आदी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
संघाला 100 वर्ष पूर्वी झाली. 1925 साली स्थापना झाली. आज दसऱ्याच्या निमित्तानं स्थापना झाली होती. दसऱ्याला आज त्यांना 100 वर्ष पूर्वी होत आहे आणि त्यामुळं आज मिरज शहरातून संघाच्या सर्व कार्यकर्त्यांनी आज इथं आपल्याकडं संचालन केलं. त्या संचालनाचं स्वागत करताना सगळे ग्रामीणचे लोक आले होते, शहरातले लोक आले होते, महिला मंडळ, सगळे कार्यकर्ते इथं उपस्थित राहिलेले आहेत. विक्रम भाऊ उपस्थित राहिलेले आहेत, सुरेश बापू राहिलेले आहेत, निरंजन आहे, हे बाकीचे आमचे दादा आहेत, बाकी सगळे इथं सगळ्यांचे नाव आप्पा आहेत, बाकी सगळे इथं उपस्थित आले. त्याचा आम्ही तसं जरूरच स्वागत केलं. आज 100वे वर्ष पुरे होतात, दसऱ्याला पुरे होतात. आज दसरा आहे, त्यामुळे मी दसऱ्याच्या सर्व मतदारसंघातल्या सर्व माता बहिणी, नागरिक आणि कार्यकर्त्यांना मी ढेर साऱ्या शुभेच्छा देतो आणि निश्चितच पुढचं आयुष्य त्यांना सुखमय शांतीत जावं ही प्रार्थना.